हॅलो, आता आपण आत्तापर्यंत काय काय शिकलो ह्याचा थोडासा आढावा घेऊया.
हं. हो.
सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितले की कॉम्प्युटर कॉम्प्युटरला बुद्धी काही नसती.
हो. हं.
म्हणजे जी साध्या वीज किंवा कुठल्या साध्या गोष्टीला जे असते ती एवढीच बुद्धी कॉम्प्युटरला असते, कारण ते मशीन आहे फक्त, ते काय माणूस नाही आहे.
हं. हो. हं.
किंवा कधी प्राण्यालासुद्धा चांगली बुद्धी असते तिच्यापेक्षा खूप, पण कॉम्प्युटरला बुद्धी नसती.
हो. हं.
अशी बुद्धी नसताना फक्त वीज आहे का नाही एवढं डिटेक्ट झाल्यावर त्यातून जर आपण बुद्धी निर्माण करू शकलो तर आपल्याला बरीचशी गोष्टी मशीनद्वारे करता येतील अशी माणसाला <clears throat> वाटलं असं माणसाला.
हं. हो.
त्यामुळं त्यांनी त्याच्यावरती प्रयोग सुरू केले.
हो.
सर्वात प्रथम तारायंत्र सुरू केलं की कडकट्ट म्हणून, म्हणजे डॉट किंवा डॅश या बेसिसवर त्यांनी मशीनमधनं माहिती एका ठिकाणनं दुसरीकडं विजेच्या अर्थाने पाठवायचं ठरवलं आणि तो तो यशस्वी झाला.
हो. हो.
आणि त्यातून मग पुढं असं लक्षात आलं की डॉट आणि डॅश ह्याच्यापेक्षा आपण शून्य आणि एक एवढेच जर दोन चिन्ह वापरली तर त्यातनंही आपल्याला करता येईल.
हं.
शून्य म्हणजे वीज वाहत नाही आणि एक म्हणजे वीज वाहते, म्हणजे लाईट ऑन ऑफ झाला तर त्याच्यावरनं आपण डेटा देऊ शकतो.
हो. हं.
म्हणजे हाच हीच पद्धत आपण एखाद वेळा लांबवर एक एका बाजूला उभा राहिला, एक दुसऱ्या डोंगराच्या दुसऱ्या कडेला उभा राहिला आहे आणि एखादा बल्ब घेतला आणि तो दिवा नुसता ऑन ऑफ ऑन ऑफ केला तर त्याला तो सिग्नल मिळू शकेल.
हं. हो.
म्हणजे हा जर सिग्नल त्यांनी रेकॉर्ड करत गेला तर त्याला तिथं आपला पाठवलेला मेसेज शून्य एक शून्य एकमध्ये मिळू शकेल, त्याच्यातनं बाईट जातात.
हं. हो.
ह्याचाच पुढं उपयोग करून चिन्ह काही तयार केली. काही लोकं म्हणजे आता असं मूकबधीर लोकांना आपण जर शिकवतो त्यावेळेला तो काहीतरी चिन्ह करतो हालचाल वगैरेचे, किंवा तुम्ही व्हॉलंटियरचं बघितलं असेल तर त्यांचे काही सिग्नल्स असतात, वरती हात करणे, आडवे करणे वगैरे, आणि प्रत्येकाला काहीतरी अर्थ असतो.
हं, हं. हो. हो. हं, हं. हो. हो.
म्हणजे चिन्ह आणि अर्थ याचा संबंध करून त्यांनी एका ठिकाणनं दुसरीकडं माहिती कशी पाठवायची हे ठरवलं.
हं. हं, हं.
ह्याचाच पुढे उपयोग करून शून्य एक याच बेसिसवर आपल्याला अंक पाठवता येतील का याचा विचार केला. आणि मग त्यांनी लक्षात घेतलं की आपण जे नेहमी आकडे वापरतो ते दशमान पद्धतीने वापरतो, म्हणजे त्याचा बेस हा दहा आहे, जास्तीत जास्त संख्या नऊच होऊ शकते, कारण दहा म्हटलं की तो पुढच्या घरात जातो.
हो. हं. हो. हं.
ह्या पद्धतीनं जर आपण बायनरी सिस्टीम घेतली की दोन हात जर लेटेस्ट घेतला म्हणजे शून्य आणि एक एवढ्या दोनच व्हॅल्यू असतील तर आपल्याला दोन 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 दोनची घरं केली आणि एका ह्याच्यामध्ये दोन, दुसऱ्या ह्याच्यामध्ये दोन गुणिले दोन, तिसऱ्या ह्याच्यात दोन गुणिले दोन गुणिले दोन, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन असं जर घराची किंमत ठरवली, म्हणजेच थोडक्यात two raise to zero, two raise to one, two raise to two, two raise to असं जर केलं तर त्याच्यामधनं आपल्याला मोठी संख्या एकत्र दाखवता येते.
हो. हं. हं. एक.
आणि फक्त हे करत असताना आपण आत्ता मी म्हटलं झिरो एक two, two raise to zero, two raise to one, two raise to असं लिहिलं, याच्या ऐवजी प्रत्यक्षात लिहिताना या उलट्या दिशेने लिहिलं जातं.
हं. हं.
Two raise to zero two raise to one. याचं कारण का की आपण जे संख्या लिहितो तीनशे चोवीस लिहिलं तर त्याच्यातला चोवीस एकम स्थानचं सगळ्यात शेवटी असतं, नंतर दशम स्थान, नंतर शतम स्थान, म्हणजे असा उलटा प्रवाह होतो.
हं. हो.
त्या पद्धतीनं हे आपण आकडे लिहिले जातात.
हं.
त्यामुळं जे बायनरी सिस्टीम झाली त्या बायनरी सिस्टीममुळं एकदम क्रांती झाली आणि आपल्याला कुठलेही अंक पाठवता यायला लागले.
हो.
त्यानंतर लोकां लक्षात असं आलं की ह्या अंकांच्या पेक्षा आपल्याला जर अक्षरं पाठवायची असेल तर कशी पाठवायची? तर अक्षरं इंग्रजी पहिल्यांदा इंग्रजीच तर वापरत होते.
हो.
इंग्रजी अक्षरं किती? सव्वीस अक्षर आहेत आणि खालची म्हणजे लोअर लेटर्स म्हटलं सव्वीस म्हणजे बावन्न होतात आणि इतर चिन्ह सगळी धरली तरी शंभरच्या आत होतात.
हो. हो.
मग हे सगळे जर आहे तर ह्याच्यासाठी त्यांनी सेवन बीटचा एक कोड केला. म्हणजे जसं आपण हे केलं two raise to zero, two raise to one असं सातपर्यंत केलं की जवळजवळ दोनशे पंचावन्न जास्तीत जास्त व्हॅल्यूज ते मावू शकतात.
हो.
दोनशे पंचावन्न एक म्हणजे दोनशेचे एवढे सगळे ते मावतात, त्याला अस्काई म्हणायला लागले आणि त्यातनं अक्षरं जायला लागली.
असं काही. हं.
म्हणजे अक्षरं आपण पाठवायला लागलो.
हो.
अक्षरं पाठवायला लागल्यानंतर हे अस्काई झालं आणि त्यामुळं त्याचा वेग वाढला. आणि हे जे आठ बीट होते, बीट बॅ बीट बॅ बीट बीट असं पाठवत असताना त्याच्यामुळे वे कितीही जरी बीट्स वेगानं पाठवले तरीसुद्धा थोडासा त्याचा स्पीड कमी होतो.
हं. हं.
इलेक्ट्रिसिटीचा स्पीड खूप जास्त आहे, म्हणजे एका सेकंदाला तीन लाख किलोमीटर, त्यामुळे म्हटलं काही लागत नाही, पण तरीसुद्धा आणखी वेळ कमी लागावा यासाठी एकदम आठ बीट पाठवण्यासाठी आठ वायर वापरल्या, एक वायरच्या ऐवजी एकदम आठ वायर वापरून आठ वायरमधला जर घेतला तो जर घेता यायला, त्यामुळं एक एक बाईट आपण पाठवू शकतो.
होच. हं. हो. हो. हं.
आणि हे बाईट पाठवल्यामुळं फास्ट आणखी मेमरी आपल्याला ट्रान्सफर करता यायला लागली.
हं.
हे आपण बघितलं त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामधनं ही मेमरी आपण ट्रान्सफर केली आणि त्याच्यामधनं हे केलं, तर ह्याच्यापेक्षा सुद्धा आणखी पुढं काही करू शकतो. टेक्स्ट पाठवायचे, आपण एखादं वर्णन केलं किंवा एखादा मोठा पॅराग्राफ घेतला किंवा एखादी कादंबरी घेतली.
हो.
आता ह्या कादंबरी घेतल्यावर ही कादंबरी सगळी पाठवायची तर ओळी नंतर स्ट्रिंग करून पाठवायला लागतात.
हं. हो.
आता ह्याच्यापुढे लोकांची बुद्धी आपल्या माणसाची अशी आहे, कुठेही स्वस्त बसायचं नाही, त्याच्या पुढं काहीतरी जायचा प्रयत्न करायचा.
हो.
मग हे टेक्स्ट असंच नुसते एक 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 शब्द पाठवायच्या ऐवजी म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये स्पेस आहे आणि इतक्या स्पेसेस उगीचच पाठवले जातात आणि प्रत्येक शब्द आहे.
हं. हो. हं, हं.
आता एखादं मोठं कादंबरी घेतली तर त्याच्यामध्ये हे प्रत्येक शब्द अनेक वेळेला आलेला असतो. आता एखादा नायक असला तर नायकाचं नाव सारखं आलेलं असतं, मग ते नाव पुन्हा पुन्हा कशाला पाठवायचं?
रिपीट होय, होय. हं.
त्याच्याऐवजी आपण एखादा आकडा घेतला, चिन्ह घेतलं तर काय होईल? किंवा प्रत्येक शब्दाला जर आपण एक चिन्ह टाकलं तर काय होईल?
हं, हं, हं.
ती चिन्ह एकत्र केली तर फास्ट होईल आणि मधले स्पेस आहेत ते आपण लगेच म्हणायचं की एक चिन्ह झाल्यावर स्पेस आहे असं सांगायचं, ते कोडिंगमध्ये लिहायचं.
हं. होय. हं. हं, हं.
दुसरं जे हे दुसरं, असं म्हणजे डेटा कॉम्प्रेशन करता येतं.
हं.
या पद्धतीनं डेटा कॉम्प्रेस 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 करून मोठ्या इमेजेस, व्हिडिओ हे सुद्धा एका ठिकाणं दुसरीकडे पाठवायची सोय झाली.
हो.
त्यानंतर हे झाले, ह्याला म्हणायचं मेमरी लेस कॉम्प्रेशन, लेस कुठलीही मेमरी त्याच्यातले न काढता.
हं.
पण ह्याच्यापेक्षा पलीकडे मग विचार करायला लागले व्हिडिओ जाताना की माणसाची संवेदनक्षमता किती आहे, बघण्याची कॅपॅसिटी किती आहे, तर ती कॅपॅसिटी फार कमी आहे आणि प्रत्यक्ष मटेरियल खूप जास्त असतं.
हं.
म्हणजे आता झाड बघितलं मी तर इथं बघितल्यावर मला जे दिसतं ते फारच थोडं दिसतं, ॲक्च्युअल तिथं खूपच असतं.
हो. हो सर.
मग हे छोटं दिसतं याचा अर्थ आपण असं का करू नये, शेवटी आपण मा माणूसच वापरणार आहे. मग ह्याच्यासाठी प्रत्येक आणखी लागेल जेवढं कमी करता येईल तेवढं जर कमी करायचा प्रयत्न केला तर व्हिडिओ करताना आता एखादा व्हिडिओ एका मिनिटाला एक एम बी एवढी स्पेस आहे, पण तो कमी करून एक दहा के बी किंवा वीस के बीमध्ये सुद्धा करता येतं.
करताय. हो, हो सर.
ह्याच्यामध्ये ती जी डेटा असतो तो डेटा मधनं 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 फ्रेम्स बदलून, कारण सेकंदाला किती माणूस बघू शकतो तेवढं बघून तो त्याच्यावरनं तोच तीच माहिती आपण पोचवू शकतो.
हं. हो. हं.
म्हणजे माणसाची जी कल्पनाशक्ती आहे त्याप्रमाणे ह्या डेटा कॉम्प्रेशन कॉम्प्रेशन होत गेलं, त्यामुळे जवळजवळ ज्या पद्धतीनं आपली कुठलीही माहिती आपल्या मेंदूत स्टोअर होती त्या लेव्हलपर्यंत आता आपण पोचले आहोत.
हं.
आणि म्हणूनच आपण म्हणतो कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, हा ही सगळी माहिती एका क्षणामध्ये आपल्या मेंदूमध्ये जशी शिरते.
हो सर. हं.
मी आत्ता तुझ्याकडे बघताना तो दिसतोय, हा दिसतोय, तो दिसतोय, तिकडे दिसतोय, झाडं दिसतोय, माझ्या मनात काहीतरी विचार चाललाय, सगळं चालून माझ्या अजून मी बोलतोय परत काही मी काय बोलतोय हे मला सुद्धा आत्ता माहिती नाही, हे बोल बोलल्यानंतर मला कळतंय मी काय बोलतोय ते.
हो. हं. हं.
तर असं होत असताना ह्या पद्धतीनं अशी माहिती गोळा करता येईल का असं गुगलनं ठरवलं. आणि गुगलनं एक गाडी पाठवली, गाडीच्या वरती एक कॅमेरा ठेवला, कॅमेरा जोरात गर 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 फिरत राहिला, भरा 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 तो सगळीकडचा डेटा घ्यायला लागला आणि तो सगळा डेटा आत कॅप्चर करून तिथली सगळी माहिती तो भराभरा घ्यायला लागला.
हं.
आणि नंतर मग सॅटेलाईटवरनं बघायला लागले, सगळं सगळी पृथ्वीच्या डेटा हा सगळा कलेक्ट करायला लागला. आणि हा कलेक्ट केल्यानंतर लगेच त्याच सेकंदाला तो पृथ्वीवर पाठवून सगळी माहिती कळायला लागली. त्यामुळं हे आपल्याला सॅटेलाईट थ्रू सगळा डेटा इकडे यायला लागला.
हं.
म्हणजे थोडक्यात सगळं ज्ञान यांच्या जगाचं भौ भौतिक ज्ञान, सगळं ज्ञान हे आपल्याला आकाशात यायला लागलं.
हो.
आपण ज्याला आकाशवाणी म्हणतो संस्कृतमध्ये पूर्वीच्या काळी, की एकदम आकाशवाणी झाली की आता उद्या भूकंप होणार आहे, उद्या हे होणार आहे, ज्वालामुखी होणार आहे, तशी ही आकाशवाणी झाल्यासारखी आपल्याला कळतं बा उद्या पाऊस पडणार आहे, उद्या पाऊस पडणार नाही, हे पडणार नाही, हा सगळा डेटा येतो.
हो.
इतकंच काय, आता अमेरिकेत आम्ही जर जायला लागलो, मी कुठं गाडीनं तर जाताना लगेच वरतं कळतं तिथं लगेच की भाई ह्या रस्त्यावर पुढं गर्दी आहे तर तुम्ही ह्या रस्त्याने जावा, कारण तुमचा वेळ वाचेल.
हं. हो.
म्हणजे हे कंटिन्युअस ऑनलाईन तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळतील त्याप्रमाणे जायला लागतं. आणि हे पूर्वी खूप मोठे मोठे सॅटेलाईट टाकल्याशिवाय होत नव्हतं, पण आता आणखी त्याच्यामध्ये सोय झाली की छोटे छोटे ड्रोन करून ते ड्रोनवरनं वरती जाऊन सगळी माहिती घेता येते तुम्हाला, आणि ते ड्रोनमध्ये तेच कॅमेरा तीच गोष्टी घालून तुम्हाला काढता येते.
हो. हो. हो.
म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या हातात सुद्धा हे आता यंत्र आलंय बारकं की त्याचा वापर करून तो करू शकेल. म्हणजे आता इथं एखाद्या वेळी ड्रोन घेतला, जाऊन ते फळ काढून आण, तो काढून आणू शकेल, किंवा इथून जाऊन ते औषध याच्या घरी आणून ठेव, तो ठेवून शकेल. अशी सगळी सोय होणार आहे. आता हे ड्रोन हे मोठे जसे असतात ते अगदी बारके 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 डासाच्या एवढे सुद्धा ड्रोन व्हायला लागतात.
हो.
आणि आता ड्रोन हे मशीनच आहे, मास प्रोडक्शन म्हणजे लाखो ड्रोन्स एका वेळेला तयार करून भरकन सगळे जातील आणि त्यांना प्रत्येकाला इन्स्ट्रक्शन वेगळं असेल, ते त्या त्या घरात जातील, त्या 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 माहिती घेईल आणि परत आणतील.
हं.
अशा वाटेल त्या गोष्टी आता ह्याच्या पुढच्या काळात होणार आहेत.
हो.
त्यामुळं कॉम्प्युटरचा जो प्रवास सुरू झाला तो साधारणपणे द एकोणीसशे चाळीसला सुरू झाला.
हं. हं.
त्यानंतर जो वेगानं सुरू झाला आहे तो आता ह्याच्या पुढच्या काळामध्ये दरवर्षी जवळजवळ पूर्वीच्या दहा वर्षात झालं नाही तेवढी गती होईल.
हो.
दहा त्याच्या पुढच्या वेळेला एका महिन्यात एका वर्षाची दहा वर्षाची गती, त्याच्यापुढे असं म्हणजे जॉमेट्रिक प्रोग्रेशननं ही प्रगती होत चाललेली आहे. त्यामुळे आता माणसाला भीती वाटायला लागली की माणूस हा खराच गुलाम होणार, कारण यंत्राला सगळीच माहिती असणार, कारण आपल्याला सुद्धा सगळी माहिती नसती.
हो.
आपल्याला सगळ्या लोकांची माहिती जर एकत्र केली तर आपली माहिती कमी पडते. तर ती माहिती म्हणजे ग्लोबल ब्रेन व्हायची शक्यता निर्माण झालेली आहे.
हो. हो.
आणि हा ग्लोबल ब्रेन झाल्यावर त्याला हे करण्यासाठी, टक्कर देण्यासाठी आपल्याकडं तेवढी बुद्धी नाही किंवा तेवढी टेक्नॉलॉजी नाही.
हो.
हे जसं तिकडं झालं तसंच बायोलॉजीमध्ये आता व्हायरसचं झालेलं आहे.
हो.
पूर्वी व्हायरसवर संशोधन केलं, आतल्या बारीक अगदी अणुरेणूमधनं तो सेलमध्ये कसा जातो, काय करतो, काय करतो, आणि त्याच्यावर त्यांनी असं लक्षात केलं की रोग काढण्यासाठी आपल्याला काय करता येईल म्हणून त्याच्यावरनं त्यांनी रोग हे काढले, काही असे औषधं शो अँटीबॉडीज काढल्या शोधून. त्याच्यात त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला एखादं गुण बदलायचं आहे, एखादं नाक मोठं करायचं आहे, कान लांबडे करायचे करता येतील का, किंवा एखादा साप आहे तो विष बिनविषारी करता येईल का, झाड आहे त्याला एकाच झाडाला सगळी फळं येतील असं करता येईल का, असे करत प्लॅन्ट्सवर, प्राण्यावर, ह्याच्यावर असे प्रयोग करत करत त्यांना निरनिराळ्या गोष्टी कळायला लागल्या. पण हे सगळे करणारे आणि रिसर्च करणारे सगळे चांगल्या मनाचे असतात असं नाही.
हो.
काही ना लक्षात आलं, युद्धात आमची माणसं मरतायत, त्यांची मारण्यासाठी मी काही करू शकेल का?
हो.
अगदी सिंपल हे करून. पूर्वीच्या काळीसुद्धा चाणक्याने सांगितलं होतं की शत्रूच्या पाण्याच्या साठ्यामध्ये तुम्ही मृत जनावरं टाका, मग तिथं ते रोग वाजत तिथली सगळी माणसं मरतील, किंवा हे करा, अशा गोष्टी ते सांगायचे.
हो. हं.
हे सगळं बायोलॉजिकल वॉरफेअरच होतं.
<chuckles>
याच्यामध्ये सिकंदर जेव्हा आला हे काय आपल्या याच्यावर भारतावर
होय.
आक्रमण करायला, त्यावेळेला तो फ्ल्यूने मे फ्ल्यूने बरेच लोक तिथे मेली, मलेरियाने मेली.
हं.
आणि ह्यासाठी सगळ्या हवामानाचा जो आहे ते हवामान बदलवण्याचा प्रयोग लोकांनी केले त्यावेळेला. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीनं लढाईमध्ये संशोधनाचा जन्म झाला. प्रत्येकजण आपण जेव्हा संशोधन करतो त्याला काहीतरी कारण असतं.
हं.
एक तर आपल्याला सुख मिळावं, आनंद मिळावा किंवा दुसऱ्यावर विजय मिळावा या दृष्टिकोनातून चालू असतं. आणि याच्यामुळं स्वार्थ प्रत्येकाच्या अंगात असल्यामुळं दोघांची भांडणं सुरू झाली. भांडणातनं संशोधन व्हायला लागलं.
हं.
अगदी साधी गोष्ट सांगायची असेल की आपण पूर्वी बघायचो राम आणि रावण यांची लढाई आणि त्याच्यामध्ये रामाचा विजय झाला.
हो.
याचं कारण काय, तर राक्षसांच्याकडं ते टेक्नॉलॉजी नव्हती.
हो.
राक्षस दगड आणि फांद्या घेऊन मारायचे आणि रामाकडं धनुष्यबाण होतं.
होय.
धनुष्यबाण असल्यामुळं त्याचा विजय होणारच होता.
होय.
असं जर करत बघत गेलात तुम्ही प्रत्येक ठिकाणी की ब्रिटिश आले त्यावेळेला आमच्याकडे तलवारी होत्या आणि घोडे होते, पण बंदुका नव्हत्या, तोफगोळे नव्हते, त्यामुळे आपला पराभव झाला.
हं. होय. हो.
म्हणजे हेच असं होत गेलं की प्रत्येक वेळा जिथं जिथं तुमचं शस्त्र मोठं तितकं हे.
हं.
त्यामुळं आय टीमध्ये जो कोण स्ट्रॉंग तो जिंकणार सगळं, अशी परिस्थिती निर्माण झाली. अमेरिका पैशाच्या जोरावर सगळी I T त्यांनी सुरुवात केली आणि त्यांनी एकदम मोठं केलं. आता ते सगळ्या जगावर राज्य करू शकतात.
हो.
अफगाणिस्तानमध्ये काय झालं तर सगळं सैन्य पाठवतात, तिथल्या लोकांना मारतात. कुठं इराकमध्ये असलं तर त्या त्याला जाऊन मारतात, असे करू शकतात.
हं.
ह्याचं कारण काय की आय टीची प्रगती.
प्रगती.
आणि त्यावेळेला त्यांना असं लक्षात आलं नाही की कितीही जरी त्यांनी केलं तरी पैशाच्या जोरावर त्यांनी केलं, माणसं विकत घेतली, तरी माणूस लोकसंख्या ही एक मोठी शक्ती आहे. चीनमध्ये लोक इतकी आहेत की ते सगळे संशोधन करतायत. त्यांनी यांच्याकडे पैसे घालून तिथलं संशोधन घेतलं आणि परत त्यांच्यावरती मारा केला. म्हणजे सगळं व्हायरसचं संशोधन केलं अमेरिकेतल्या पैशावरती आणि सगळ्या अमेरिकेवर, सगळ्या जगावरती त्यांनी व्हायरस टाकला.
होय.
आपल्याकडे सुद्धा आपण कसं करू शकतो? आपल्याकडे सुद्धा लोकसंख्या प्रचंड मोठी आहे. आणखी काही वर्षामध्ये आपण सगळ्यामध्ये यंग कंट्री होणार आहे, जास्तीत जास्त पॉप्युलेशनची.
हो.
आता चायनासुद्धा they are going to go down आणि आपली वाढणार आहे, कारण आपले यंग पॉप्युलेशन खूप जास्त आहे.
हं.
त्यामुळे भारताला अशी संधी आहे की सगळी पॉप्युलेशन जर आय टीमध्ये तयार झाली तर we can control the entire world.
हो.
तर हा एक प्रवास आहे. म्हणजे जसं आढावा आपण सुरुवात केली, आपण प्रवास केला.
हं.